बर का, याच्यासाठी तुला फसवायचं काम करायचंय काळनेमी, असा रावण बोलू लागला काळनेमीला.
चित्त करावे हनुमंत, सूर सांगावे रावकथा, जेणे बुद्धी पडे कपिनाथा.
बघा, मी जेवढा आरडलो ही तेवढं आडवं चालली आणि तुम्ही तर आवाजच काढला नाही. आपण शक्तीला आलो आणि रामायण विषय पण तोच चालू आहे. काळनेमी रावण शिकवायला लागलेला आहे. रामायण त्याच्यासाठीच ऐकायचं असतं, हुशार होण्यासाठी, काळणी होण्यासाठी. रामायण अनुभवासाठी ऐकायचं असतं. आचार विचार आणि आपला व्यवहार शुद्ध करण्यासाठी असतं रामायण ऐकायचं असतं. म्हणून एकदा मोठ्यानं म्हणा बरं, पुंडलिका
श्री
धन्यवाद सर्वांना.
गमन करणी शीघ्र गती, सर्व प्रकारे असे शक्ती, जेणे मरण पावे मारुती, ते ते युक्ती साधावे.
हो, राजा रावणानं काळनेमीला बोलावून घेतलेलं आहे. काळनेमी कसं आहे, सुंदर अशा प्रकारचं पाठीमागच्या वक्त्याने वर्णन केलेलं आहे. त्याच प्रसंगाला अनुसरून पुढच्या कथा भागाला आपण श्री गणेशाला वंदन करून करत आहोत. अत्यंत गोड अशा प्रकारचं कथानुसंधान. राजा रावण काळनेमीला बोलतो, काळनेमी, कुठली बी गोष्ट जर करायची असली आहे की नाही, पडद्याआडून करावी लागते. म्हणून परंतु पडद्याआड करत असताना सुद्धा समोरची व्यक्ती, समोरचा माणूस कसा आहे हे अगोदर त्याच्याविषयी जाणीव ठेवली पाहिजे. तू हुशार आहेस, चतुर आहेस, तू अशा प्रकारची काही गोष्टी कर जेणेकरून की हनुमंत तुझ्या जाळ्यामध्ये अडकल, अशा क्रिया तू त्या ठिकाणी कर. काळनेमीला राजा रावण शिकवू लागलेला आहे.
मी तुझं सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथे माझी काय युक्ती, सर्वथा मारुती मारावा.
अरे काळनेमी, मी राजा आहे, रावण आहे आणि तू माझा मामा आहेस, है की नाही? तू माझ्यापेक्षा ज्ञानी आहेस, हुशार आहेस. आता मी तुला कपट कसं केलं पाहिजे, हुशारी कशी वापरली पाहिजे हे शिकवण्याची माझ्यामध्ये असणारी एवढी काही मला बुद्धी नाही, कारण तू आहेसच काळनेमी, है की नाही? मग तुला मी काही जास्त सांगण्याची गरज नाही. आणि मी जे सांगतोय, राजा रावणाचा बोलण्याचा उद्देश मी सांगतोय म्हणून मनात काही राग येऊ देऊ नकोस बाबा रे, पण असं हुशारीनं वाग, राजा रावण शिकवू लागलेला आहे.
मरण पावल्या हनुमंत सौमित्र मरे त्वरित, मरण पावे रघुनाथ दोघा मृत्यू त्याचे.
काळनेमी, तू एक काम कर, तुझ्याकडे ज्ञान आहे, तुझ्याकडे ताकद आहे, तुझ्याकडे कपट विद्या आहे, सगळे तुला जादू टोना येतोय, एवढं काम कर जेणेकरून मारुती अडवला जाईल. मारुतीला अडवून लक्ष्मणाचा सुद्धा प्राण जाईल, रामाचाही प्राण जाईल आणि आम्ही सही सलामत राहू. अशा प्रकारची काहीतरी गोष्ट, नीती, योजना तू आख. राजा रावण काळनेमीला शिकवत आहे.
मरण पावल्या रघुनंदन कैसे निवाचे विभीषण, सुग्रीवाही सांडील प्राण अर्धशरण न लागत.
हो, काळनेमीनं विचारलं असेल, राम मेल्यावर असत काय होईल? ठीक आहे. राजा रावणाने सांगितलं, राम मेला, है की नाही? हे सगळी सृष्टी कुणावर चालते हो? देवाच्या भरोशावर चालते, है की नाही? रामनामावर ही सृष्टी चालते. राजा रावण सांगतो, बाबा रे, राम जर मेला तर विभीषण वाचणार नाही, वानर वाचणार नाही, सुग्रीव वाचणार नाही, नव्हे जेवढे काही जीवचर प्राणी आहेत, देव मेल्यावर, निसर्ग संपल्यावर कुणी वाचल का? कुणीच वाचणार नाही. राजा रावण काळनेमीला सांगतोय, बोला.
नारी जांबुवंत व्युत्पत्ती मरतील समस्त, एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
अरे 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 काळनेमी, तुला जे काम सांगितलंय तू कामामध्ये पटायतयस आणि तू जर हे काम केलंस सगळे वानर मरतील, जेवढे राजे तेवढे राजे मरतील, आपले सगळे शत्रू असणारे नाहीसे होतील आणि तू ज्या कामाला गेलास ते काम फत्ते होईल, पूर्णत्वाला पोहोचल. म्हणून गता बाबा लवकर जा आणि माझं हे काम कर. राजा रावण काळनेमीला शिकवू लागलेला आहे. बोला.
म्हणून धैले दोन्ही चरण दैला राज्य जाण, चिंता सागरी पुरुषा पूर्ण तारू आपण ते व्हावे.
ए काळनेमी, हनुमंताचं नाव ऐकले की काळनेमी लट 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 कापायला लागला होता. पण 33 कोटी देवांना बंदीखान्यामध्ये ज्याने टाकलं तो राजा रावण त्या काळनेमीला म्हणतो, बाबा रे, मी तुझ्या पाया पडतो, मी तुझ्या पुढे पदर पसरतो बाबा, पण माझं जेवढं काम आहे ना, माझं काम एवढं कर. काळनेमी म्हणला, मी नाही करणार, मी तुला अर्धा राज्य देतो, मी तुझ्या पाया पडतो, पण एवढं काम कर रे बाबा. राजा रावण काळनेमीला कळकळीची विनंती करू लागलेला. वाचा.
मगलानी बाकी बहुता पळचनावरी मागुता मज होत से प्राणंतावस्था जीवदाता तू होये.
काळनेमीला असताना नकार दिला, राजे माझ्याच्यानं नाही होणार, नाही होणार बाबा, मी तुझे पायच सोडत नाही जोपर्यंत असताना तुम्ही हे काम करतो म्हणत नाहीस ना, तोपर्यंत मी तुझे पायच सोडत नाही. मी तुला साष्टांग दंडवत घालतो, मी तुला सविनय नम्रपणानं तरी विनंती करतो, माझं एवढं कार्य केल्याशिवाय सर तुला पर्याय नाहीये. राजा रावण काळनेमीला विनंती करू लागलेला आहे.
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर हृदय खोचला दुधर कपट प्रकार भला नव्हे.
कपटी राक्षस कुणाला म्हणायचं असतो? जे विचार करत नाही, जे न्यायनीतीनं चलत नाही, त्यांना राक्षस म्हणायचं असतं. मग काळनेमी हनुमंताला कपट कर असं म्हणल्यानंतर का दचकला? तो राक्षस होता म्हणून, तो विचारी होता, तो पुण्यवंत होता, म्हणून तर देवाच्या भेटीला असताना तो चाललेला होता, म्हणून तर त्याला तिकडे पाठवायला लागलेले होते. हनुमंताला विरोध आणि हनुमंतासमोर कपट हे माझ्याच्यानं तर शक्य नाही. आणि त्या हनुमंताला कपट करायचं मीच वाचणार नाही. आणि ते बी कपट हनुमंताबरोबर. अरे ज्याने ज्याने असं आतापर्यंत कपट केली त्यांची लयाला लागले, ते त्यांचं वाटोळ झालं. अहो दुसऱ्यासाठी असताना जे खड्डा खोदतात ना, त्याच्यासाठी आपल्याला अगोदर माप द्यावं लागतंय, ठीक आहे ना? त्यावेळेस दुसऱ्याला कपट करता येतं. काय नाही, मी मनामध्ये विचार करू लागलेला आहे. आणि जर करता मी राजा रावणाची जर विनंती जर नाही मानली तर राजा रावणाच्या बगलाला तलवार आहे, ऐक नाही? त्या हनुमंताच्या हाताने मेला तर मला सद्गती मिळेल, मी मुक्त होईल. पण ह्या दुष्टाच्या चांडाळाच्या हाताने जर मेलो तर मला पुन्हा नरक यातना भोगावे लागतील. याच्यासाठी काळनेमी विचार करतो आणि विचार करून काळनेमी काय बोलतो?
कपट करिता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली वपू जे ते अवतार कोण प्रतापू रुद्र रूप जिंकावया.
हो. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी कपट केलं त्या लयाला लागले. अहो, कपट कुणी केलं? कपट हिरण्यकश्यपून असणार पाशी असणार केलं, ठीक नाही? त्यावेळेस असणार त्याला काय केलं? खंड विखंड केली वपू, तुकडे तुकडे असणारे त्याचे झाले. कशामुळे? कपटामुळं, छळामुळं ही अवस्था झाली. मग भल्या भल्यांना जमलं नाही कपट करणं, तिथं माझी काय अवस्था आहे? काय नाही, मी मनामध्ये आणि विचार करू लागलेला आहे.
कपट साधिले अमरेंद्रे, बघी व्यापिले शरीर. कपट साधिले चंद्रे, क्षयरोगे थोर व्यापिला.
अहो, 33 कोटी देवांचा राजा इंद्र, देवाचा राजा इंद्र, त्यानं कपट केलं. हो, त्यानं कपट केलं आणि कपटाचं प्रायश्चित्त असणार त्याच्या अंगाला सगळे डोळे झाले, भग पडले त्याला. हो, कशामुळं? कपटामुळं असणार, छळामुळं असणार त्या ठिकाणी त्याची अवस्था झाली. अहो, चंद्रानं कपट केलं, पण चंद्र सुद्धा त्याला बी डाग लागला, तो सुद्धा असणारा काळा झाला. मग या देवादिकांना असणारा कपट हे जमलेलं नाही, तिथं माझं काय अवस्था होईल? काळनेमी आणि विचार करू लागलेला आहे.
खाऊन जेवून घर गेले, ऐसे मानिले सहस्रार्जुने, सांडून अस्त्रपाद छेदने, सेकी प्राणे निमा.
अहो, सहस्त्र अर्जुनाने सुद्धा कपट केला. सहस्त्र अर्जुन म्हणजे काही साधा नव्हता. ही पृथ्वी असताना त्यानं निक्षत्रिय अशा प्रकारची असताना केलेली होती. जिथं जाईल तिथं असताना त्याला जय असताना मिळत होता, पण त्याला सुद्धा असताना तो कपट केलं. ठीक आहे ना? कपट कुठं केलं? एका साधूपाशी असताना गेला आणि साधूपाशी जेवण केलं. राजा आलाय, गरीबाच्या घरी जर मोठा गेला तर गरीबाला वाटतं ह्या माणसाचे आपल्या घराला पाय कधी लागतील, है की नाही? उधार आणतो, किरायाला आणतो, कसं तरी आणतो, त्या मोठ्याला आपलं आपण बी किती ठीकठाक आहेत म्हणून दाखवतो, ठीक आहे ना? तशाच प्रकारचं असताना दाखवायला गेले आणि तिथं खाऊन पिऊन घर घेणे, ठीक आहे ना? ते घरातलं बघितलं आणि ते म्हणलं मलाच पाहिजे, हे माझंच आहे की, कारण राजा आहे तो, ठीक आहे ना? परंतु त्याची अवस्था असताना काय झाली? कपट त्यानं केलं, त्याचीही अवस्था असताना तशाच प्रकारची झाली. काळनेमी मनामध्ये आणि विचार करू लागलेला आहे.
वेदे रावणे जाण, सांडोनिया राजचिन्ह, भीक मागो गेला पण सीते पोरांना.
ए, जाऊ द्या.
आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी कपट केले त्यांनी त्यांनी असताना प्रायश्चित्त भोगलं. पण जो मला असताना शहाणपणाच्या असताना गोष्टी सांगतो, कपट कर म्हणतो, ह्याच राजा रावणाची अवस्था काय झाली? 14 चौकड्याचं राज्य असताना याच्याकडे, 33 कोटी देव असताना याच्या बंदीखान्यामध्ये, आणि सीतेचा छळण करण्यासाठी, सीतेला कपट करण्यासाठी असताना अंगाला राख लावली. एवढा राजा असताना, आणि राखच लागली की ह्याला, याची काय अवस्था झाली आहे? राख भीक मागच झालाय ना, गाडीच असताना झालेला आहे ना, माझ्या सुद्धा असताना हा पाया पडतो. याची सुद्धा अवस्था कशामुळे? कपटाचं असताना पाप असताना हा सुद्धा असताना भोगतोय. आणि मी जर कपट करायला जर गेलो तर माझी अवस्था तरी काय होईल? काय नाही, मी आणि मनामध्ये विचार करू लागलेला आहे.
माता म्हणे दियेसी भोगू पाय दियेसी, कपडे मिळविले रुईसी, सपुत्र सैन्यासी मारविले.
हो. भिक्षान भवंती. आई मला भिक्षा वाढा, भिक्षा वाढा. आई म्हणूनच तरी भिक्षा मागितली. कपटानं आईला असताना त्या ठिकाणाहून उचललं आणि इथं आणून माझी बायको हो म्हणतो. आणि हट्ट धरला त्याच्यामध्ये पुन्हा. आणि त्या हट्टासाठी यानं याचं सैनिक गमावलं, यानं याचे मुलं गमावले. अहो, सगळं काही असताना याला लागलं ना याच. आणि हाच मला असताना शहाणपणाच्या गोष्टी सांगतोय. काळनेमी मनामध्ये आणि विचार करू लागलेला आहे.
इतराची गती कायसी, कपटे नाडिले देवासी, ईश्वर तू सांडोलिया मानसी, सोय विकेसी लागला.
अहो, भल्या भल्यांची असतरी आतापर्यंत वाट लागलेली आहे. भले भले जे जे कपट करायला गेले कुणी सुद्धा असतरी यशस्वी झालेले नाही. सगळ्यांना असताना त्याचं प्रायश्चित्त असताना भोगावं लागलेलं आहे. आणि माझी तर काय अवस्था आहे? माणसानं असताना एकच ठेवावं, ठरवावं. काळनेमी सुद्धा मनामध्ये विचार करतोय, जे ईश्वरानं आपल्याला दिलेलं आहे त्याच्यामध्ये कसं आपण समाधानी असावं. दुसऱ्याची आशा करू नये, दुसऱ्याच्या ताटातलं पाहू नये. आपल्याला जे मिळतंय आपल्या नशिबानं, आपल्या कर्मानं, आपल्या कर्तव्यानं, आपल्या प्रारब्धानं जे काही मिळतं त्याच्यामध्ये आनंद मानावा. त्याच्यामध्येच असतं आनंद असतो, त्याच्यामध्येच असतं सुख समाधान असतं. हा राज्य देतो म्हणून मी कपट करायला जर गेलो तर माझी अवस्था तरी काय होईल? अशा प्रकारचा असणारा विचार काळनेमी आणि मनामध्ये करू लागलेला आहे.
आपण होगालिया रंक, बळीशी मागू लागला भीक, तेणे द्वारपाळ केला देख, पुराणे संख्य
देवांचे उदाहरण दिले, मानव लोकातील जे राजे त्यांचे उदाहरण दिली, पण सगळ्यात देवाधिदेव असणारे महान देव वामन रूप त्यांनी धारण केले. बळीला फसवायला गेले, पण बळीला डोक्यावर पाय दिला आणि पाताळामध्ये घातला आणि आपल्या घराचा द्वारपाल असणारा त्याला बनवलं. देवादिकांना सुद्धा असणारं कपट हे जमलेलं नाही. माझी काय अवस्था होईल? काळनेमी यांनी त्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
या लागी कपटाची वार्ता बळी नोहे गा सर्वता, कपट करिता कपिनाथा सोगापासे करा.
मनोमन असणारा काळनेमी विचार करू लागलेला आहे. याच्यासाठी असणार कपट करणं हे उचित नाही. आतापर्यंत ज्यांना ज्यांना कपट केलं ते ते असणारे लयाला लागलेले. इतरांना पोतीला येते, झोपी जाते, ऐका नाही, पोतीला येते, बडबड करते, त्यांच्या सांगत तर केलं तर जमल, पण हनुमंताबरोबर कपट करायचं शक्य नाही बाबा, आपल्याच्यानं तर होणार नाही. पण राजाला कसं म्हणावं आता, माझ्याच्यानं जमणार नाही म्हणून. काळनेमी मनोमन विचार करू लागलेला आहे आणि विचार करून असताना काय ठरवतो पुढच्या ओळीमध्ये ऐकूया.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत, ते स्वयंची मरण पावत नरक भोगी निवार.
अहो, जे संत आहेत, जे महात्मे आहेत, जे विचारवंत आहेत, जे ज्ञानी आहेत, जे गुणी आहेत, यांच्यासाठी जर विचार करायचा म्हणलं तर स्वतःचीच असतरी
शितुळे महाराज
चिंतनाची असतरी त्याला गरज आहे.
वाचक.
आणि हनुमंत महान प्रभू रामचंद्राचे असणारे ते भक्त आहेत.
शितुळे महाराज
मग त्या हनुमंताला जर विरोध जर केला तर आपली अवस्था काय होईल? हनुमंताला विरोध करणं, हनुमंताला असणारा मारणं आपल्या बसचं नाही. काळनेमी असणारा मनामध्ये विचार करू लागलेला आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान श्रीरामाचे किंकर, श्रीराम भजनाती तत्पर, त्याशी कपट करी जो नर, त्याशी शरीर वाचोने.
हो, देव भक्त कसे असतात? सारखे असतात. आणि हनुमंत तर कसा? हनुमंत जळी स्थळी काष्ठी पाषाणी अवघा व्यापक आहे. जो भगवंत आहे त्या भगवंताला सरा पाहणारा हनुमंत.
राम रूपाला असताना जाणणारा, राम रूपालाच पाहणारा नव्हे, राम रूपामध्येच आपलं आयुष्य असताना चालवणारा अशा प्रकारचा असणारा तो राम भक्त असणारा हनुमंत आहे. आणि त्या हनुमंताला विरोध करणं अत्यंत अवघड आहे असं काळनेमी आणि मनामध्ये विचार करू लागला.
ऐसे जाणतो मी आपण सर्वही सांगतो श्रीरावण, कपीशी जो विघ्न करीन तो मजसी मरण आठवले.
हो, एवढं काही प्रताप आहे, एवढं काही असणार, सगळं काही असणार मला कळतंय. मग मी जर हनुमंताला विरोध करायला जर गेलो, निश्चितच माझं मरण आहे. हनुमंताला विरोध करणं सोपं नाहीये, पण राजा रावण असताना हट्ट करतोय म्हणून मी ह्या गोष्टीला टाळूही शकत नाही. आता काय करावं अशा दुविधा अवस्थेमध्ये काळनेमी अडकलेला आहे.
पाया पडून रावण अर्ध राज्य देईल मन, मजने मला प्राण राज्य कोणी भोगावे.
काळनेमी असताना मनामध्ये विचार करायला लागलाय, मी हनुमंताला विरोध करू शकत नाही, पण एवढा महान राजा राजा रावण आहे, तो पाय पकडतोय, समोर पदर पसरतोय, आणि याला जर मी विरोध केला तर हे मला काही जिवंत राहू देणार आहे का? आपली काय अवस्था होईल? मग याच्या हाताने मरण्यापेक्षा आपण काय केलेलं बरं, काय करावं लागल? काळनेमी असताना विचार करू लागलेला आहे मनामध्ये. बोला.
आता न वाचता राय येते तरी रावणच करील घात, तयापाशी हनुमंते होय आम्हाशी तो हित
हनुमंताच्या समोर जर मी गेलो, हनुमंत मला वाचू देणार नाही, हनुमंत मला नक्की मारेल. पण मी जर नाही गेलो हनुमंताच्या पुढं तर हा राजा रावण ज्या हनुमंताची मला भेट घ्यायची त्या भेटीला सुद्धा सर मला जाऊ देणार नाही. इथंच तलवार काढील आणि इथंच माझे चार तुकडे करील. मग त्या हनुमंताच्या हातानं मेलेलं बरं का याच्या हातानं मेलेलं बरं, याचा विचार असताना काळनेमी आणि करू लागलेला आहे.
हनुमान सबहु रघुनाथ श्रीराम प्रेम सदा डुलत, होतो त्यातून हाती घात कृत्या कृत्या मी झालो.
हो. किती विवेकी, किती ज्ञानी असताना हा काळनेमी आहे हो. काळनेमी म्हणजे काळावर सुद्धा असणारा, म्हणजे वेळेवर सुद्धा बंधन घालणारा. काळ म्हणजे तो काळ नाही, आपला वेळ, घड्याळाचा वेळ आहे ना, है की नाही? ह्या वेळेला सुद्धा आपल्या कंट्रोलमध्ये ठेवणारा एवढा ताकदवान अशा प्रकारचा तो काळनेमी होता.
ऐसे
मग त्या काळनेमीला मनामध्ये विचार करू लागलेला आहे, जर करता मी हनुमंताकडे जर नाही गेलो तर या पाप्याच्या हातानं मला मरावं लागेल. आणि जर करता मी हनुमंताकडे गेलो, जे सगळी काही सृष्टीला रामरूपामध्ये पाहतोय, मी जरी हनुमंताच्या समोर गेलो तरी हनुमंत मला रामरूपामध्येच पाहिल, भगवंताच्या रूपामध्ये मला पाहिल. मग असा ज्याच्या डोळ्यामध्ये भगवंत भरलेला आहे त्याच्या दृष्टीसमोर जर मी मेलो तर मला मुक्ती मिळेल. पण काळनेमी असताना विचार करू लागलेला आहे.
ऐसे विचारुनी मनी मन देतो रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघनी समर्थ जाण असोनी.
हो.
ऐसे विचारुनी मनी मन देतो रावण वचन, तुझी आज्ञा उल्लंघनी समर्थ जाण.
अशा सगळ्या गोष्टीचा सारासार विचार काळनेमीनं केलेला आहे. आणि आता काळनेमी, महाराज, अहो तुम्ही राजे, 33 कोटी देवांना सुद्धा बंदीखान्यामध्ये टाकणारे राजे, आणि तुमचा शब्द मोडायचा म्हणजे कुणाची ताकद आहे, कुणाची हिंमत आहे? आणि मी एक तर साधारण नोकर आहे आणि तुमची आज्ञा ओढून मोडून तुमच्या आज्ञेचं उल्लंघन करून असताना मी कुठं जागावं? महाराज, महाराज, काय आज्ञा आहे तुमची, बोला.
निरामण दादासाहेब देवळाली वाचण्यासाठी व सांगण्यासाठी बाबुराव महाराज हे येतील.